सर्वांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड या विविध विषयांवर कागदपत्रांची माहिती तर देतच आहोत. त्यासोबत आज एक महत्त्वाच्या म्हणजे मतदान कार्डशी संबंधित असणाऱ्या महत्त्वाच्या टॉपिकवर आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण अजूनही आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करावे. मतदान कार्डमध्ये दुरुस्ती करायची आणि मतदान कार्डमध्ये दुरुस्तीचे प्रकार किती, मतदान कार्ड दुरुस्त केल्यानंतर ते कोणकोणत्या ठिकाणी वापरले जाते, म्हणजे कोणकोणत्या दुरुस्तीसाठी किंवा कागदपत्रांसाठी वापरले जाते, या संदर्भातली आपण आज या ठिकाणी माहिती घेणार आहोत.
Thanks.
मतदान कार्डमध्ये दुरुस्ती करण्यासाठी आठ वेगवेगळे प्रकार असतात. हो, आठ वेगवेगळे प्रकार असतात, ज्याच्यामध्ये मतदान कार्डमध्ये जेंडर चेंज, मतदान कार्डमध्ये मोबाईल नंबर चेंज, मतदान कार्डमध्ये फोटो बदल, मतदान कार्डमध्ये रिलेटिव्हच्या नावात बदल, मतदान कार्डमध्ये तुमच्या नावात बदल, मतदान कार्डमध्ये जन्मतारखेचा बदल, मतदान कार्डमध्ये तुमच्या पत्त्याचा बदल आणि मतदान कार्डमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते तुमचं रिलेशनशिप टाईप जे आहे, म्हणजे तुमच्या मतदान कार्डच्या खाली एक नाव आलेलं असतं की रिलेशनशिप टाईप म्हणजे पती, वडील या दोघांपैकी एकाचं, तर त्या टाईपमध्ये बदल, अशा आठ वेगवेगळे जे प्रकार आहेत ते चेंजेस केले जातात. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला प्रकार जो असतो त्या चेंजेससाठी काय काय कागदपत्र लागणार आहेत पहिल्या ते आठव्या प्रकारापर्यंत, ती या ठिकाणी मी माहिती आज तुम्हाला देणार आहे आणि त्याच्यासाठी लागणारे जे कागदपत्र आहे त्याची तुम्हाला माहिती देणार आहे. मतदान कार्ड दुरुस्त करायसाठी सगळ्यात पहिले तुम्हाला ऑनलाईनमध्ये आठ नंबरचा जो फॉर्म आहे तो भरावा लागतो. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपण जो चेंज करू शकतो तो म्हणजे तुमचा फोटो. मतदान कार्डमध्ये कधी कधी जुना फोटो येतो तर ते अपडेट करायचं असतं. आता एक स्मार्ट मतदान कार्ड आलेले आहे, ते अपडेट करण्यासाठी आपल्याला आपला जो पासपोर्ट साईजचा सध्याचा फोटो आहे तो गरजेचा असतो. त्याच्यानंतर मोबाईल नंबर चेंज करण्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो आहे, जो चालू परिस्थितीमध्ये आहे तो आवश्यक असतो. त्याच्यावर ओ टी पी येतो आणि तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी ॲक्टिव्हेट होतो. त्याच्यानंतर रिलेशनशिप टाईप जे आहे, रिलेशनशिप टाईपमध्ये असा प्रकार असतो की खाली आपल्या मतदान कार्डच्या खाली पतीचे नाव किंवा वडिलांचे नाव असते, त्या दोघीपैकी
<laughs> Yeah, boy.
दोघांपैकी एकाचे जे नाव आहे ते तिथं टाकण्यासाठी, समजा लग्न झालेलं असेल तर पतीचे नाव टाकण्यासाठी, लग्न झालेलं नसेल तर वडिलांचे नाव टाकण्यासाठी आणि जेंट्स लोकांसाठी वडिलांचे नाव टाकण्यासाठी ते जे आहे त्या ऑप्शनमध्ये आपल्याला आपलं स्वतःचं आधार कार्ड जे आहे ते गरजेचं असतं किंवा तत्सम पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला असेल तोही त्याच्यासाठी लागतो. त्याच्यानंतर रिलेशनशिप नेम चेंज जे असतं ते करायचं असेल,
Hey, y'all, come look at this.
वडिलांचं पतीचं नाव चुकीचं आलेलं असतं किंवा आलटीपलटी झालेलं असतं, चुकून सासऱ्यांचं नाव त्या ठिकाणी आलेलं असतं. अशा वेळेस आपल्याला आपलं आधार कार्ड जे आहे ते तिथं जोडायचं किंवा शाळा सोडल्याचा दाखला जो आहे तोही या ठिकाणी आपण तिथं जोडू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला जर नावामध्ये जर दुरुस्ती करायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स आणि पासपोर्ट हे कागदपत्र जे आहेत ते लागतात. त्याच्यानंतर तुम्हाला जन्मतारखेमध्ये दुरुस्त करायची असेल तर तुम्हाला जन्म दाखला, पासपोर्ट, शाळा सोडल्याचा दाखला किंवा आधार कार्ड या गोष्टींची गरज पडते. त्याच्यानंतर तुम्हाला जर तुमच्या मतदान कार्डमध्ये पत्त्यामध्ये बदल करायचा असेल तर त्या पत्त्यामध्ये बदल करण्यासाठी Aadhaar card, ration card, light bill, index two, तुमच्या खरेदीची जी इंडेक्स टू आहे ती, त्यानंतर खरेदी खत, भाडे करार किंवा पासपोर्ट या कागदपत्रांची आवश्यकता जी आहे ती या ठिकाणी भासते. आणि आपल्याला आता जेंडर जर जे असतं ते जर बदलायचं असेल, म्हणजे सगळ्यात शेवटचा मुद्दा, जर जेंडर बदलायचं असेल तर स्त्रीलिंगी पुल्लिंगी जो आहे त्याच्यात जर काही चेंज करायचा असेल तो मॅन्युअली त्याच्यावर तुमच्या आधार कार्ड अपडेट केल्यावर तो करता येतो. जनरली तुमचे मतदान कार्ड दुरुस्त केल्यानंतर त्याचा सर्वाधिक उपयोग केला जातो आधार कार्डमध्ये नाव चेंज करण्यासाठी. हो, आधार कार्डमध्ये नाव चेंज म्हणजे पूर्ण नाव बदल ते मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत होत होतं, म्हणजे लग्नानंतरच्या लेडीजचं नाव बदलायला मतदान कार्ड व्हॅलिड होतं, परंतु ते बंद झालेलं आहे. आधार कार्डमध्ये नावाची दुरुस्ती करायची असेल तर अठरा वर्षा वया पुढील लोकांसाठी मतदान कार्ड महत्वाचा पुरावा मागितला जातो. म्हणजे समजा राजूचं राजेश करायचं असेल नाव, किंवा स्पेलिंगमध्ये काही मिस्टेक असेल, श्यामचं शामराव करायचं असेल तर स्पेलिंगमध्ये काही मिस्टेक असेल, किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला काही दुरुस्ती करायची असेल आईच्या, वडिलांच्या, स्वतःच्या, पत्नीच्या, कोणाच्याही नावामध्ये, मुलांच्या नावामध्ये, तर त्या दुरुस्तीसाठी तुम्हाला त्यांचं प्रत्येकाचं मतदान कार्ड जे आहे ते क्लिअर लागतं. त्यासाठी तुमचं वय वर्ष अठराच्या पुढं असणं गरजेचं आहे. त्यासोबतच अनेक महत्त्वाच्या ठिकाणी मतदान कार्ड हा तुमचा पत्त्याचा पुरावा, ओळखीचा पुरावा म्हणूनही वापरला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं जो आपला हक्क आहे, अधिकार आहे, निवडणुकीच्या काळामध्ये, निवडणुकीच्या मतदानाच्या वेळेस मतदान कार्ड जर असेल तर तुम्हाला सहजपणे मतदान जे आहे ते करता येतं. तुमचा मतदान यादीतला क्रमांक वगैरे जो आहे तोही त्या ठिकाणी आपल्याला सहजपणे उपलब्ध होतो. मित्रांनो, तुम्हाला मी या सगळ्या ज्या माहित्या देतो आहे तो आमच्या दैनंदिन जे कामकाज चालतं त्या ऑफिसच्या कामातूनही तुम्हाला या माहित्या देण्याचा प्रयत्न करतोय. तसेच इतर जी माहिती मी मिळवतो आहे ती मी पूर्णपणे त्याचा अभ्यास करूनच तुम्हाला शाश्वत माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, तुम्हाला माझे दिलेली व्हिडिओ, माझी दिलेली माहिती ही जर आवडत असेल तर नक्की आपलं हक्काचं Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे आणि इतरांनाही आपल्या हक्काचे चॅनल सबस्क्राईब करायला सांगावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.